संसारामध्ये धन संपदा कमी आणि जादा, जरी कमी आणि जादा, आणि साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा, आणि साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा. गरीबाला कोणी बोलना जवळ नाही येत, घोटभर पाणी नाही देत. गरीबाला कोणी बोलना जवळ नाही येत, घोटभर पाणी नाही देत. आणि श्रीमंताच्या पाय पडती म्हणती जेवा दोन घास, आणि श्रीमंताच्या पाय पडती म्हणती जेवा दोन घास. संसारात धन संपदा कमी आणि जादा बाई ग, कमी आणि जादा. आणि साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा, आणि साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा. गरीबाला मान मिळाना ह्या कलयुगात बाई, ह्या कलयुगात. आणि संसारात ऊन सावली बसून नाही राहत, अग संसारात ऊन सावली बसून नाही राहत. संसारात धन संपदा कमी आणि जादा बाई, कमी आणि जादा. आणि साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा, अग साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा. श्रीमंताचा होतो आदर, करती पुढं पुढं लई ग, करती पुढं पुढं लई. आणि सगळे सोयरे कोणी पुसाना गरिबीच्या पायी, अग सगळे सोयरे कोणी बोलना गरिबीच्या पायी. संसारामध्ये धन संपदा कमी आणि जादा बाई, कमी आणि जादा. संसारामध्ये धन संपदा कमी आणि जादा बाई, कमी आणि जादा. आणि भगवंतापशी साऱ्यासाठी हाय एक जागा, आणि भगवंतापशी साऱ्यासाठी हाय एक जागा. किती असू द्या धन संपदा, संग येत नाही, काही संग येत नाही. तो लंकापती रावण गेला गर्वाच्या पायी, तो लंकापती रावण गेला गर्वाच्या पायी. म्हणून संसारामध्ये धन संपदा कमी आणि जादा बाई, कमी आणि जादा. आणि साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा, आणि साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा. अग साऱ्यासाठी भगवंतापशी हाय एक जागा.
म्हणजे असं नाही का गरीब श्रीमंत मी नाव नाही ठेवत कोणाला, पण आपला समाज असा सगळा सारखा चालाव, सगळ्या साठी सगळ्याचं सारखं समान मन असावं.
गरीब आणि श्रीमंतीमध्ये मतभेद असू नये, भेदभाव असू नये.
भेदभाव असू नये, गरीब आणि श्रीमंतीमध्ये भेदभाव होऊ नये म्हणून सनी याच्यावरती मी हे गीत रचना केली. आणि आपल्याकडं समजा जरी आपण जर श्रीमंत असन किंवा पण गरिबाच्या जर जवळ जाऊन बोललं आणि दोन शब्द जर कधी त्याला प्रेमानं बोललं तर माणसाला लय खूप काही मोठं मन होतं आणि त्याच्या मनातलं सगळं काही निघून जातं आणि त्याला एवढा एवढा आनंद होतो की आज मला हे किती मोठा माणूस बोलला, म्हणजे त्याचा आवाज म्हणजे आनंद म्हणजे असा गगनात मावत नाही.
प्रेमाने बोलले. खूप आनंद होतो. खरं आहे, बरोबर.
असं. हा.